भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
LokshahirAnnabhauSathe यांच्या जयंतीनिमित्त शिर्डी बसस्थानक येथे साई सेवक संघटनेच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. दलित साहित्याच्या क्रांतीला गती देणारे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे, एकट्या माणसाचा लढा शब्दबळातून जगासमोर मांडणारे अण्णाभाऊ साठे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत कार्यक्रम पार पडला. जयंतीनिमित्त शिर्डीमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांसाठी तसेच स्थानिक नागरिकांसाठी भोजनाची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. या उपक्रमाला स्थानिक नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवरांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साई सेवक संघटनेचे अध्यक्ष साईनाथ वाडेकर होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून RPI जिल्हाध्यक्ष पप्पू वनसोडे, माजी नगराध्यक्ष अलका शेजवळ, सचिन सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान सर्व मान्यवरांना फेटे बांधून सन्मानित करण्यात आले. उपस्थितांमध्ये दीपक शिंदे, किशोर दंडवते, सचिन शेळके, उमेश आरणे, प्रदीप पाटील, अशोक वासंडे, बाळासाहेब गायकवाड, रहीम पठाण, अकबर शेख, सुनील लोखंडे, जावेद सय्यद, संदीप पाटील, विकास बोर्डे, गणेश निकम, रवी खरात, सुनील भालके, संतोष वाघमारे, अजय शिंदे, संतोष धुरंदरे, सागर थोरात, रामा पवार, किरण खरात, विक्रम परदेशी, शुभम गायकवाड, महेश पुरी, प्रकाश मते, संजय म्हस्के, रवी तेजा, राहुल कुऱ्हाडे, रामलाल कायटे, अनिल कांबळे यांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे आयोजन समाज प्रबोधन, सामाजिक एकात्मता आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे स्मरण ठेवून करण्यात आले होते.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व नागरिकांना व सर्व ग्रामस्थांना हार्दिक शुभेच्छा देतो. अण्णाभाऊबद्दल सांगायचं झालं तर आपल्याला दिवस पण पुरणार नाही, तरी पण अण्णाभाऊ साठे हे कामगार चळवळीचे मोठे नेते होते. महाराष्ट्राच्या, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मोठं योगदान अण्णाभाऊंचं होतं व मी आज जयंतीनिमित्त सर्वांना हेच सांगतो की सर्वांनी अण्णाभाऊंचे आचार विचार आचरणात आणून, त्यांचे विचार आपण आचरणात आणून त्यांना हीच जयंतीच्या शुभेच्छा असतील, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो. पुन्हा एकदा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन येतच थांबतो.